So hello, welcome back with another video. जसं आम्ही प्रॉमिस केलं तर इंडियाच्या मॅच नंतर परत एकदा रिव्ह्यू घेऊन आलोय. अं, इंडियाची मॅचेस झाली नाही, त्यामुळं बाकीचं मिड सीझन किंवा मिड टुर्नामेंट रिव्ह्यू बघूया आपण.
हां, मिड वर्ल्ड कप म्हणू शकतो आपण. Mid world cup किंवा मिड हां.
mid world cup म्हणू शकतो, सुपर एटच्या जस्ट आधी.
जस्ट आधी.
एक तर फुल हाय
ऑलमो आणि ऑलमोस्ट अ, येत्या एक अर्ध्या तासात अ, बऱ्यापैकी सुपर एट कन्फर्म बी होतील अर्ध्या पाऊण तासात.
हा हा आणि हेडलाईन बोल्ड मध्ये हेडलाईन तर ऑलमोस्ट फिक्स होती आपली मॅच झाल्यावर मागच्या संडेची, Pakistan is going to Karachi airport.
Karachi airport आणि त्यांचं मग सगळ्या टीव्ही चॅनलला टी आर पी मिळणार आहे. सगळ्या कार्यक्रमांना जे पण त्यांचे जे जुने क्रिकेटर होते माजी, त्यांनी स्वतःचे चॅनल काढले होते. सगळ्याला मिलियन इंडियन इंडियन लोकांना तेच आवडतं ना. <chuckles> हाऊ
नाही, मा- मी तर आता क्रिकबजवरचा एक लय भारी लेख वाचून आलोय, जो कव्हर करूया आपण नेक्स्ट मध्ये.
हं. हं.
दुसरं म्हणजे डिसअपॉइंटमेंट मला दोन टीमची वाटली, न्यूझीलंड आणि England. England actually
Even South Africa today.
हा, even South Africa in the morning की पण नाही नाही तू असं नाही बोलू शकत.
हं, हं.
अं, Nepal played really well, really really well. म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढं ते भारी खेळले.
हां.
आणि ऍक्च्युली नेपाळचाच गेम होता, मी तर म्हणतो त्यांनी शेवटच्या चार पाच ओव्हर मध्ये त्यांनी थोडं चोक केलं म्हणेन मी.
हां, नेपाळ's गेम्स लूज. नाही, नाही. त्यांना अजून तो इंटरनॅशनल लेव्हलचं विनिंग कॉम्पिट अ, हे नसणार, कॉन्फिडन्स नव्हता रे. सो हे अफगाणिस्तानच्या बाबतीत पण आपण आधी बघितलोय.
बरोबर.
म्हणजे आपण एक दोन दोन हजार दहा नऊच्या वेळेस जेव्हा आपण बघत होतो अफगाणिस्तानची टीम वर जाताना, त्यांना पण मॅचेस जिंकायला प्रॉब्लेम येत होता.
हा.
त्यांनी बघ ना, इव्हन दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपला आपल्याला काय तंगवलेला, लास्ट ओव्हरला मॅच गेलेली.
हम्म, हम्म. हो, ते शमीची हॅट्रिक नसती तर हारलोच होतो.
हां, मग तो माइंडसेट त्यांच्यात आलाय अफगाणिस्तानमध्ये.
I think हे world T twenty tournament prove करते की असोसिएट नेशन्सला तुम्ही जास्तीत जास्त फुल मेंबर स्क्वॉडच्या टुर्नामेंट केल्या पाहिजेत.
हं. हं.
आणि
इव्हन आता ही upcoming I I C C champions trophy जरी आहे. नॉकआउट गेम ठेवा तुम्ही सगळे. पण त्यांना चान्सेस तरी हां, तुम्ही काय ग्रुप असतो.
हा, नॉकआउट गेमच आहेत ना सगळे. पण हा, आता एक ग्रुप असतोय ना सुरुवातीला, दोन ग्रुप.
तीन तिघांचा एक ग्रुप असतोय.
हा. नाही नाही, एक गोष्ट चांगली आहे आशिष, अं, आपण बघतोय ना तर ह्या वर्ल्ड टी ट्वेंटी मुळे Australia is going to Scotland after eleven years, अकरा वर्षानंतर टूर करते.
होस्ट आणि बाकीच्या. हं.
अजून मी कुठल्या तरी दुसऱ्या एकाच ऐकलं, I think इंडियाच वाटतं, India will be touring some झिम्बाब्वेला जाणार आहे.
associate नाही, झिम्बाब्वेच असेल.
आणि नाही नाही अजून पण कुठल्या तरी फायनल झाली वाटतं टूर, असंच फुल मेंबर स्क्वॉडची कुठल्या तरी.
झिम्बाब्वे. ओके.
सो ह्या चांगल्या गोष्टी येतात.
आयर्लंड असेल. हो.
म्हणजे
नेदरलँडला झालं पाहिजे. मला मी जरा नेदरलँडच्या टीमकडनं इम्प्रेस आहे. I just hope ते परफॉर्म बी तसं करत असतील.
नेदरलँडची टीम ऍक्च्युली अंडर परफॉर्म केली माहिती आहे बॅटिंग युनिटमध्ये ह्या टुर्नामेंटला, जी त्यांनी व-, अ, स्कॉट एडवर्ड्स आणि बास डी लीडने जे चांगले बॅटिंग परफॉर्मन्सेस दिलते ना मागच्या वर्ल्ड कपमध्ये फिफ्टी ओव्हरच्या, ते अपेक्षित होतं टी ट्वेंटी मध्ये रेप्लिकेट करणं.
हम्म. हं. बांगलादेश सोबत त्यांनी जरा वेल परफॉर्म करायला पाहिजे होतं.
हा, coming back to super eight, मला वाटतं आपल्या ग्रुपमधून इंडिया आणि U S A qualify झालेले आहे.
U S A.
दुसरा कोणता आहे आता, हा, India, U S, Australia, अ, स्कॉटलँडच होईल.
South Africa.
अँटिगामध्ये पाऊस पडतोय, सो मोस्ट प्रॉबेबली स्कॉटलँडचं नशीब म्हणावं लागेल.
Scotland होईल. हं.
नशीब नाही म्हणू शकत, त्यांनी ऍक्च्युली दोन मॅच जिंकलेत. सो
हं.
Then Afghanistan, West Indies आणि साऊथ आफ्रिका आणि मोस्ट प्रॉब्ली बांगलादेश. मला नाही वाटत नेदरलँड्स, कारण त्यांचा रन रेट पण कमी आहे.
बांगलादेश. हं.
आपल्या सीडिंग आधी असल्यामुळे आपल्या मॅचेस पहिली अफगाणिस्तान, नंतर अ, बा- बांगलादेश किंवा नेदरलँड्स, मोस्टली बांगलादेश आणि नंतर अ, ऑस्ट्रेलिया.
हं. हं.
सो मला वाटते तिन्ही मॅचेस टफ होणार कन्सिडरिंग the pitch conditions.
होय.
म्हणजे लेवल प्लेइंग फील्ड आहे, असं नाही की फ्लॅट ट्रॅक येतं वेस्ट इंडिजमध्ये, कॅरेबियनमध्ये, अँटिगा म्हणा, बार्बाडोस म्हणा.
राइट.
So I am hoping for good games.
right.
One sided game तर मला हा कॉम्पिटेटिव्ह होणार.
Competitive game होतील बाबा. कारण अ, तिथं इंग्लंड काय तर ॲशेस जिंकून गेलेलं. वेस्ट इंडीजनं हरवलेलं त्यांना आणि लास्ट टाईम काय तर ऑस्ट्रेलिया सहा टी टी अ, टी ट्वेंटी मॅचेस खेळलेलं वर्ल्ड कपच्या आधी.
हम्म.
तर अ, तीन पाच नाही तीन चार दोन काहीतरी वेस्ट इंडीजनं हरवलेलं ऑस्ट्रेलियाला.
हम्म, हम्म. ओके.
हं, सो टफ आहे तिथं सिच्युएशन म्हणजे. दुसरा ग्रुप.
दुसरा ग्रुप जर बघितलास तर हा युएसए, स्कॉटलँड और England, then West Indies fix आणि साऊथ आफ्रिका. तर अ, मो- म्हणजे जर काही अपसेट्स नाही झाले, पण सांगू शकत नाही, मला साऊथ आफ्रिकेची गॅरंटी नाहीये.
हं. हं.
सो वेस्ट इंडिज जाईल सेमीफायनलला for sure.
West Indies anyway top four मध्ये वेस्ट इंडीज आणि even we consider it as a finalist.
हा, Finalist शंभर टक्के.
West West Indies.
हा.
So the real struggle between us and Australia as of now to who will be the main opponent to West West Indies.
नाही नाही, पण सेमीफायनल जर झाली तर आपली साऊथ आफ्रिकेवर होणार किंवा वेस्ट इंडिज बरोबर होणार मग दुसऱ्या ग्रुपच्या.
ओह! बघूया.
बरोबर ना रे, दुसऱ्या ग्रुपमध्ये आहेत ना हे.
अरे होय की.
सेमीफायनल असे होणार शफल.
हं.
मला तर वाटते वेस्ट इंडिज होणार आहे आपले, मोस्ट प्रॉबेबली वेस्ट इंडिज किंवा साऊथ आफ्रिका.
साऊथ आफ्रिका झालं तर आपण हरू शकतो साऊथ आफ्रिकाला. मला त्यांचं काय माहीत, त्यांची बॉलिंग अ, युनिट एवढं वेस्ट इंडीजमध्ये चालेल मला नाही वाटत, जेवढं इथं यूएसएमध्ये चाललंय. आणि तो ट्रिस्टन स्टब्स आहे किंवा अं, काय माहीत ट्रिस्टन स्टब्स दिल्लीच्या एकदा पॉडकास्टवर म्हणला की कुलदीप यादव मला बॉलिंगच करणं गेलाय. <chuckles> मे मे बी रोहितनं clear cut clear cut instruction दिलेले असतील, की त्याला फक्त बॉलिंग करू नको.
हा, तो बोलला. हा.
कारण तूच लागणार आहेस मला वर्ल्ड कपमध्ये त्याला थांबवायला.
<chuckles> आ, मी तर एक अनोखं रेकॉर्ड घेऊन आलोय.
<chuckles>
सगळे म्हणतील जडेजा हेटर आहे की काय हो, पण भाई this tournament Jadeja zero runs, zero wickets, zero runouts.
हं. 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 किती चार मॅचेस?
काय रेकॉर्ड आहे भाई.
तीन तीन मॅच.
चार तीन मॅचेस, हा चार मॅचेस म्हणजे एक वॉशआउट झाली.
<chuckles>
आणि काय, मी तर रोहितला जर सेन असेल कॅप्टन, ज्याला कळते भाई ट्रॉफी जिंकायची आहे, त्यानं भाई चहल किंवा कुलदीपला खेळवावं नेक्स्ट मॅच.
हं. हं. नाही, वेस्ट इंडीजमध्ये बघतील तू त्या दोघांना. टर्न बाय टर्न बघशील.
बघ शंभर टक्के.
मला वाटतंय अ, युजवेंद्र चहलला क्लासन चांगला खेळतो. सो कुलदीपच खेळेल. क्लास अ, चहल.
सुपर एटचा विचार कर ना.
हं.
अफगाणिस्तान, अं, बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया. मी तर इव्हन दोघांना पण बघतोय, कुलदीप, चहल आणि अक्षर. पण Jadeja, I don't want Jadeja भाई.
जडेजा बघ बांगलादेशच्या टीममध्ये पण लेफ्ट आर्म लय आहेत. मला कळेना अक्षर पटेल पण मला वाटतं ह्या दोघांनाही बाहेर काढा तुम्ही बांगलादेशसोबत.
हा, नाही ना.
पटेल आणि
अरे मग दुसरे ऑप्शन काय येतं?
पटेल आणि हे ना चहल आणि कुलदीप खेळवा तुम्ही.
मग हा मग मग सॅमसंग खेळू शकतो, एक्स्ट्रा बॅट्समन खेळू शकतो दुबेच्या जागी, सॉरी अक्षरच्या जागी.
कारण बघ ना कुठून टॉप ऑर्डरपासून हे आहेत सगळे लेफ्ट आर्म.
हा.
ह्याच्यापासून तन्झीम हसन किती आहेत लेफ्ट आर्म त्यांच्याकडे, शाकिब अल हसन, अजून तो त्यांचा न नजमुल नजमुल हसन शांतो.
सोमू सरकार खेळला तर आणखी शांतो.
स किती लेफ्ट हँडर आहेत त्यांच्याकडे.
हा.
आणि same West Indies, Travis Head किती आहेत? इव्हन मॅथ्यू वेड पण आलाय वाटतं टी ट्वेंटी संघात. हां, असणारच की ऑब्व्हियसली.
हा, ऑस्ट्रेलियाचं बरोबर. हो.
लास्ट टाईम अ, वर्ल्ड कप त्यानं त्याच्या
डिमेरिट पॉईंट मिळाली की बाबा आता विसरतोयस कसा त्याला.
शाहिद शाहीन शाह आफ्रिदीला त्यानं तर त फटकावलेला एकशे एक मीटरचा. <chuckles>
नाही, आता डिमेरिट पॉईंट पण भेटला या वेडला मागच्या मॅच मध्ये.
हं.
अं, पण ठीक आहे यार, अं, दोन तीन दिवसात या.
कारण दोघं पण दोघं पण म्हणावं तसं परफॉर्म करणार, असं म्हणणं आहे माझं.
कोण?
अक्षर पण आणि जडेजा पण. अक्षर थोडा बहुत केला.
अक्षर? तू असं कसं म्हणतोयस रे?
म्हणजे एवढा इम्पॅक्टफुल आहे ना, जर इमाद वसीमची बॉलिंग बघ त्या दिवशी तो, त्यानं काय बॉलिंग केली. म्हणजे
मग अक्षरनं पण केली ना भाई, अठरावी ओव्हर दोन रन दिल्या फक्त अशी.
हं.
लय महत्वाच्या होत्या ते. इमाद वसीमला एक कट झाला नाही अक्षरचा बॉल. भाई त्याचा हसा येत होता मला. एक कट होय, अक्षरचा बॉल कट होय ना भाई याला.
<chuckles>
काय आहे? पण जाऊ दे. अं, आपले शेजारी गेलेले आहेत कराची एअरपोर्टला. ते मागच्या वेळेस आमचं टाकलेलं ना तुम्ही म्हणाव तिकीट, आमच्या मुपा सरांनी पण तिकीटावर टाकलं तुमचं, जावा कराची एअरपोर्टला. म्हणजे इथे त्यांच्या इथे बस स्टँड नसतेली आणि आपले माप काढायला लागली ती.
<chuckles> ही सगळी ही अहमद शहजाद श हां.
हा, मग सुरुवातीचं विसरलो मी क्रिकबजचं. भाई तो रशीद लतीफ काय म्हणतोय माहितीये का, आयसीसीची चुकी आहे, पिच कंडिशन आम्हाला अं, ही दिल्या, पाकिस्तान प्लेअरची काहीच चुकी नाहीये.
हं. काय? रशीद लतीफ रशीद लतीफ कोण तो कॉट बिहाइंडवाला?
अरे तो रशीद लतीफ जुना प्लेअर, एक्स क्रिकेटर.
अच्छा. नाही, नाही. हां, नाही त्याचा चॅनल नसेल मग YouTubeचं. मी ऑब्झर्व्ह नाही केलं त्याला.
नाही नाही, क्रिकबज वर आलाय ना लेख. तर अं, म्हणतोय अं, पाकिस्तानच्या प्लेअरची काय चुकी आहे, विराट कोहली पण तिथं स्कोअर करू शकला नाही आणि असले पिचेस दिले.
ओके.
तर एक हाफ सेंचुरी स्कोअर आहे ना म्हणलं अफगाणिस्तानच्या अगेन्स्ट, असल्या टीम, असली टीम म्हणलं अफगाणिस्तान सारखी.
मग तो स्व
अरे अफगाणिस्तानला तो असली टीम म्हणतोय तो.
मग तो स्व मग तो स्वतःची मुलगी देणार असेल बाबर आझमला.
<chuckles> भाई काय सांग, त्यांच्या इकडे काय सांगू शकत नाही बाबा.
<chuckles> जा जावयाचं कौतुक केलंच पाहिजे की जरा मग. <chuckles> त्यांचं काही सांगता येत नाही.
म्हणजे
कमरान अकमलला ह्यानं मुलगी दिली. तर तो पण म्हणत होता, काय तो सलीम अक सलीम सुनील गावस्कर सोबतचा होता एक.
हा.
त्यात समकालीन अब्दुल कादिर I think. तर तो पण म्हणत होता कमरान अकमल संघात आला पाहिजे.
हा हा.
नंतर कळालं मला अरे हे ह्याचा जावई आहे. अरे म्हणलं <chuckles> ती ती उमर अकमल बॅट घेऊन फोटो टाकायलाय, की I am fit आणि हे ते. अरे काय स्पर्धा लावली आहे. आणि you never know बरं का, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तुला उमर अकमल दिसेल पण.
हा?
हां, अ, पाकिस्तानमध्ये किती अन अनप्रेडिक्टेबल गोष्टी झाल्या याच्या आधी पण.
आता इमाद वसीमच घे ना भाई, त्याचं पोट आले.
अ, एक वर्षाआधी एक वर्षाआधी टीव्ही चॅनलवर जाऊन मोहम्मद आमिर बाबर आझमला शिव्या टाकत होता. आता त्याच्या अंडर खेळायला लागलाय. So anything is possible in Pakistan cricket.
नाही नाही अरे पण तो खेळायला लागलाय, पण तो असं डिससॅटिस्फाईड आहे असं त्याच्या पी ग्राउंडच्या रिएक्शन बघतो त्याच्या.
हे ह्यांनी त्याला घेतलेला फक्त रोहित आणि विराटला थांबवायला. त्यांना वाटलं की अ, हा परत तो करिश्मा करेल मागच्या वर्ल्ड कपला केलेला केलेला हां.
चॅम्पियन्स ट्रॉफीचा आहे.
त्यामुळेच त्यांनी त्याला घेतला परत बाबर आझमनं.
बरं तुला काय वाटतंय आशिष, आपण लास्टचे दहा वर्ष असं हारतोय की त्या दिवशी एक अ, हिरा घेऊन येते जी पुढची टीम आहे ना, असा कोहिनूर घेऊन येते, तो कोहिनूर एवढा चमकतो त्याच्या पुढे आपले प्लेअर आहे ना चमकतच नाही ती. तो लेंडल सिमेन्स लेंडल सिमन्स घे, हा Then दोन हजार सतराला मोहम्मद आमिर घे, दोन हजार एकोणीसला मॅट हेनरी घे, त्याच्या आईला त्याचा बॉल वळत नाही कधी इंडियातल्या टुर्नामेंटला, आणि त्यानं नुसते धडाधड स्विंग करत होता त्या दिवशी.
तसंच होणार वाटतंय मला. हं. हं. <chuckles> लेंथ बॉल टाकून आउट काढले आपल्याला.
हा नंतर अं, ह्यो घे दोन हजार बावीस ला अं, काय याचं नाव, बटलर आणि अलेक्स हेल्स,
अलेक्स हेल्स हां, ऑस्ट्रेलियातल्या वर्ल्ड कपला.
दहा विकेटनं हरवला आपल्याला. Then दोन हजार तेवीस ला हेड घे आणि डब्ल्यू टी सी ला बी हेड.
हं.
आपण काय वेगळं केलं पाहिजे अशा कॉम्बिनेशन साठी on the day?
हे बघ, Me I think Twitterवर सकाळी वाचलं, की we are witnessing the greatest Indian bowler in the entire generation of cricket playing for this country, Jasprit Bumrah.
हम्म, हम्म. बरोबर.
So we had very limited resources रे. म्हणजे झहीर खान आहे, जो कायम इंजुरी कन्सर्नमध्ये असायचा.
हम्म, हम्म.
त्या लेव्हलचं आपल्याला मिळालंच नाही मॅच विनर बॉलर.
बर.
आपण कायम बॅट्समन डॉमिनेटिंग क्रिकेट टीम राहिलेली आपली. इव्हन दोन हजार पंधराचा वर्ल्ड कप पण बघतो. एकदम रुकी टीम घेऊन धोनी गेलेला. मोहित शर्मा, शमी आणि स्टुअर्ट बिन्नी म्हणजे फुल बॅटिंग डॉमिनेटेड होती आपली ही टीम.
हा उमेश यादव, स्टुअर्ट बिन्नी. हम्म.
सो विराट कोहलीनं जो मध्ये ट्रान्सफॉर्मेशन आणला अठरा सतराच्या अराउंड की पेस हां.
पेस बॉलर्सला इंडियाच्या पिचेसवर पण तीन पेसर खेळवायचे.
आणि हार्ड डिसिजन घेतलं काही-काही. भुवनेश्वर कुमारचा पेस कमी झाला तर त्यांना संघाच्या बाहेर ठेवलं. सो <tsk> हे त्याचे जे काही डिसिजन होते विराट कोहलीचे, ते शंभर टक्के आपल्याला फ्रुटफुल ठरले.
हम्म.
एक कॉम्पिटिशन बनलं रे आपल्या इथं पण. किती बॉलर आले बघ की उमरान मलिक आला, किती बॉलर आले एकशे चाळीस प्लसचे.
हो ते त्यागी, कार्तिक त्यागी, आता ह्यो एल एस जीचा बॉलर.
कार्तिक त्यागी आहे तो राजस्थान रॉयल्सचा कोण बॉलर तो? कुल कुलदीप सेन आहे किंवा एल-एस-जीचा तो मोहसिन खान, आपला हे ना ग्रेटेस्ट फिनिशर काय नाव त्याचं?
हो. <chuckles> आवेश खान.
आवेश खान. <chuckles> म्हणजे एक हे तर मिळालं ना, की क- त्यांना एक स्पेस दिला विराट कोहलीनं. मग ती हळू-हळू आत्ता आपल्याकडे मॅच विनर बॉलर तयार झाला जसप्रीत बुमराह, जो की at any cost, any time match फिरवू शकतो.
हो.
मग आपल्याकडे लॅग होता.
पण एक बॉलरनं नाही ना रे जिंकणार.
लॅग होता आपल्याकडं. आता मला वाटतंय बघ, हे सध्याची आपली बॉलिंग बघून, की आतापर्यंत ऑफ डे आला नाही आपल्या बॉलिंगमध्ये. ह्या म्हणजे वर्ल्ड कपमध्ये तरी.
आणि पिचेसच तशी होती ना, तिन्ही मॅचेस न्यूयॉर्कवर झाले ती.
सगळेजण सो तेच म्हणतोय मी तुला. सो सुपर एटच्या पहिल्या दोन मॅचेस तरी आपल्यासाठी लिटमस पेपर टेस्ट असतील, की how our bowling goes. मग तिथे जर चुकून अर्शदीप आणि सिराज जर फुलर लेन्थ बॉलवर मार खाल्ले, तर मग मग हार्दिक पांड्याकडनं तर अपेक्षा ठेवणं म्हणजे हेच आहे.
ओके हा.
हार्दिक, मला एवढी गॅरंटी हार्दिकची, on the day Hardik perform करणार.
मग तसंच ट्रम्प कार्ड पाकिस्ताननं खेळलेलं ना. वन डाउनला त्यांनी जो प्लेयर पाठवलेला, म्हणजे आउट ऑफ नो एक्सपिरियन्स त्यांनी प्लेयर पाठवला ना तो.
हम्म.
तो बॉल एटअप करून आउट झाला. तिथंच प्रेशर आलं ना त्यांच्यावर.
हो हो.
म मी नाव विसरलो त्याचं. पण एक यंगस्टर होता बघ त्यांचा पी एस एलमध्ये चांगला खेळलेला.
उस्मान काय काय उस्मान
हो, काहीतरी होतं नाव त्याचं. सो त्यांना वाटलं की हा फखर जमान टाइप काहीतरी खेळेल. <chuckles> पण तसं काय
भाई त्यांनी फखर जमानला तर कुजावला बघ. वसीम अक्रम तेच म्हणाला की Fakhar
He is not a three down four down player.
हा, त्याला तो दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी ओपनिंग खेळायचा आणि बाबरच्या ह्याच्यामध्ये काय झालं काय माहिती भाई, डायरेक्ट भाई त्याला उस्मान खान, उस्मान खान होता तो म्हणतोयस तो प्लेअर.
डिमोशनच झालंय. उस्मान खान हां. त्यांनी त्यासाठीच अ, त्याला मध्ये पाठवलं की <tsk> आउट ऑफ सिलेबस येईल इंडियासाठी म्हणून. पण तो तर इंडिया तर त्याला स्टडी करून आलेलं. <chuckles> आपले बॉलर तर टॉपर झाले तिथं. <chuckles> म्हणजे
अरे पिच एवढं या असले पिक्चर आपले बॉलर सोडतील पैसे.
तुला अजून एकदा सांगायला लागलोय मी, आपल्याला अफगाणिस्तानपेक्षा टफ बांगलादेश देणार आहे.
हा, बा- अरे बांगलादेशवर क्वालिटी स्पिनर येते.
तू बांगलादेशचा एक बॅट्समन आहे, पाच सहा नंबरचा बॅट्समन आहे. I think परवा मॅचेस झाल्या बघ श्रीलंका बांगलादेश. ते काहीतरी हेल्मेटचं प्रकरण झालं अँजेलो मॅथ्यूजचं. <tsk> हेल्मेट याला डिले झाला आणि त्याला आउट केला.
टाइम आउट आलाय.
हां. नाही, नाही, नाही. परत नाही, नाही ते किस्सा झाला अँजेलो मॅथ्यूजचा, की हेल्मेट डिले झाला त्याच्यामुळे आउट झ झाला.
हा.
पण बांगलादेश आणि श्रीलंकेची सीरीज झाली. त्यात I think तीन दोन न काहीतरी बा श्रीलंका जिंकली. पण त्या सीरीजमध्ये पाच सहा नंबरला एक बॅट्समन होता.
बर. हा.
I think मी नाव विसरलो त्याचं. पण त्यानं दोन मॅचेसमध्ये काय बॅटिंग केलेली रे. थांब. तंजीद हसन.
भाई त्यांच्यात तंजीत बिंजीत लय आहे यार, किती तंजीत घालवले ते एकामध्ये.
<chuckles> थांब.
तौहीद हृदय म्हणतोयस का तू?
तो नाही तौहीद हृदय नो डाउट चांगला बॅट्समन आहे. पण तो राइट हँडेड
अरे भाई तो अ, श्रीलंकेनं तुला वेलाला गेला का कुजावलंय भाई?
रिशाद हुसेन, शुभम.
अरे रिशाद हुसेन, अरे हो रिस्ट, त्याने भाई काय परफॉर्मन्स केलाय परवा.
हां, मी तुला ते एक सांगायला लागलोय आणि हा जकीर अली. म्हणजे पूर्ण बांगलादेश टीम आउट व्हायची. सौम्य सरकार राहायचं फक्त ओपनर आणि हे दोघं तिघं येऊन मॅचेस काढायचे.
ओके.
मग ती बघ लिटन दास सध्या आउट ऑफ फॉर्म आहे. पण हे बाकीचे they will do some something म्हणजे मला असं वाटायला लागलंय महमदुल्ला रियाद.
हे बघ महमदुल्लाला त्यांनी इतक्या खाली खेळवणं लय चुकीचा डिसिजन होता. आपण फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कप मध्ये पण हे डिस्कस केलं होतं. ते पॉलिटिक्समुळे तो खाली खेळतोय. मे बी त्याची लास्टची टुर्नामेंट आहे, he won't be playing for Bangladesh anymore.
पॉलिटिक्स. हां.
म्हणजे वेस्टेड टॅलेंट हा बांगलादेशने केलं त्याचं.
हं.
हा सात आठ वेळा खेळून.
आणि कॅपेबल कॅप्टन आहे बरं का. फक्त पॉलिटिक्समुळे शकीब अल हसन कॅप्टन व्हायला लागलाय.
हा हा
म्हणजे किती अँगर आहे शकीब अल हसनमध्ये म्हणजे ॲट what एज कुठल्या कुठल्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये हं.
हा. अरे परवा सेहवाग म्हणला नाही रे, स्वतः काही लय मोठा ही आहे वय, जणू काय स्वतःला काय, तर ह्यो काय म्हणतोय माहितीये का, हु हु अरे भाई तू काय एमिनेम आहेस होय, हु ए इले.
Who is Sehwag? <chuckles>
त्याला तिच्या याला एवढ्या वर्ष आयपीएल खेळती अरे एवढे चांगले प्लेअर लिटन दास, तौहीद हृदय, अं, अं, काय अजून म्हणायचं, मेहंदी हसन, शांतो, भाई यांना चान्स भेटत नाहीये.
नाही हां. नजमुल हसन शांतो.
ते आयर्लंड ह्याचे बघ ना, नेदरलँडचे काय प्लेयर्स, वॅन बिक म्हण, स्कॉट एडवर्ड्स म्हण.
कॅप्टन त्यांचा मार्करम.
मी होप करतोय की ह्या वेळचा आयपीएल ऑप्शन आहे ना, हे जे असोसिएट नेशन मधले जे काही प्लेअर येतात त्यांना दिला पाहिजे चान्स.
अ, साउथ आफ्रिकेत तो रूल आहे ना, की तुम्ही जर असोसिएट नेशनमधला कुठला प्लेयर खेळवत असाल, तर तीन ऐवजी तुम्हाला चार प्लेयर खेळवता येतात एका टीममध्ये.
हं. हां.
ते संदीप लमिछानेला मेलबर्न स्टार तसंच वापरायचं.
ओके.
हां, म्हणजे अ, टीम टीम डेव्हिड आधी सिंगा
म्हणजे कच्चा लिंबू आहे. यायला किती घाण आहे लका. <chuckles>
<chuckles> टी टी टीम डेव्हिड आधी अ, सिंगापूरचा प्लेयर होता. सॉरी हाँगकाँग हाँगकाँगचा प्लेयर होता टीम डेव्हिड.
टीम डेव्हिड ऑस्ट्रेलियाचा प्लेयर.
हो, ऑस्ट्रेलियाचा प्लेयर हॉ हाँगकाँगचा प्लेयर हाँगकाँगचा प्लेयर होता आधी.
अ, मला नाही माहिती यार.
हाँगकाँगकडनं खेळलाय त्यानं. मग ती असोसिएट नेशनमधनं तो अ, म होबार्ट हरिकेनकडनं खेळायचा. ॲज अ रिप्लेसमेंट असोसिएट नेशनसाठी बनवलेली.
हं. ओके. हे लय भारी आहे यार.
हां.
मस्त खेळायचं, व्हिसा घ्यायचं, जायचं तिकडं खेळायचं.
हं. हो.
भारी. बघूया आता सुपर एट तर चांगल्या होतील असं माझ्या अपेक्षा आहे आणि अ, पाऊस नको व्हायला. पाऊस नको व्हायला. थोडं कॅरेबियनमध्ये आहे वातावरण.
अ, आ नाही, नाही. ते मे बी ते डेंजर गेलंय. कारण तो टायफून सगळा फ्लोरिडा साइडला गेलाय. म्हणजे वेस्ट इंडीज होऊन गेलाय तिकडं. सो मे बी पुढचे दहा पंधरा दिवस हे दिसतील थोडं आपल्याला.
नाही रे.
मॅचेस होतील क्लिअर कट. आणि प्रॉब्लेम हा झाला शुभम, मोस्टली मॉर्निंगमध्ये पाऊस पडतो म्हण त्या साइडला.
हं. ओके. आणि नाईटला नाही पडत.
आणि हे नाही पडत आणि इंडियन टाईम टाईम ॲडजस्ट करायसाठी बीसीसीआयने सकाळी मॅचेस ठेवलेत.
हो. त्यामुळेच इंग्लंडची पण आत्ताची मॅच आहे दुपारची अकरा बारा वाजताची होती. अजून पाऊस पडतोय. इंग्लंड भाई दोन वॉशआउट होऊनच गेले.
अवघड आहे. सकाळच्या मॅचबद्दल काय म्हणायचं तुला? Nepal South Africa.
Hats off यार, मस्त खेळले. मला तो अ, काय त्याचं नाव विसरलो, भुर्तेल, भुर्तेलच ना?
सोन सोनपाल, सोनपाल.
सो हां, सोमपाल एक आणि भुर्तेल पण रे भाई, त्याने बॉलिंग बी केली चार विकेट. त्या शमसीला जर त्याने ती एक रन जर काढली असती ना, त्या भुर्तेललाच होता त्या मॅन ऑफ The match.
हो, हो. हं. हं.
अरे त्यानं काय मारली सिक्स भाई, आउट ऑफ the park त्या नॉर्केला त्यानंच मारला ना?
त्यांना नाही, आसिफ शेखनं मारला I think.
Asif Shaikh, okay, Asif Shaikh. नाही नाही, अरे त्या दुसऱ्यानं पण मारला तो सोमपाल म्हणतोयस ना तू, त्यानं बी मारला भाई आधी एकाला.
Asif Shaikh. हं, हं. होय, होय. सोमपाल कामी.
अरे यार काय म्हणजे, आणि I absolutely love Nepal fans भाई.
अ, the important thing here is म्हणजे नेपाळ जेनेटिकली स्ट्राँग आहे. गोरखा रेजिमेंट अजून बी आपली आहे. म्हणजे ॲथलेटिक तर आहेत ते.
हम्म, हम्म.
सो You upcoming डेजमध्ये ते टफ द्यायला तयार आहेत.
हो हो. पण तेच की फुल मेंबर स्क्वॉडच्या अगेन्स्ट त्यांना गेम्स मिळायला पाहिजेत.
मिळायला पाहिजेत किंवा ॲट लीस्ट अ, हे बारके छोटे-छोटे लीग जे आहेत, कॅरेबियन प्रीमियर लीग किंवा साउथ आफ्रिका प्रीमियर लीग, इथं तरी कमीत कमी त्यांना चान्सेस दिले पाहिजे. सो that game time मिळेल आणि कोणकोणत्या पिचेसवर कसे खेळायचं ह्याचा कॉन्फिडन्स येईल.
हम्म.
किंवा गरीब पी-एस-एल तर आहे, त्यांनी पण द्यायला पाहिजे.
हम्म.
एनिवे त्यांच्याकडे बॅट्समन नाहीत. <chuckles> इमाम उल हकला किती दिवस खेळवणार रे शुभम?
पीएसएलचं तर बोलूच नको रे बाबा.
पेशावर झालं मी किती दिवस खेळवणार इमाम उल हकला?
भाई बरं झालं तो एक गेला ना.
<chuckles> इमाम उल हकनं बघितलंस का? परवा Instagramला रील टाकला बॅटिंगचा फक्त. नुसतं लेग साइडला सिक्स मारायला लागला. <chuckles>
आका वर्ल्ड कप बुडवला त्यानं पाकिस्तानचा.
अवघड विषय आहे.
जाऊ दे. अं, तर बघूया आता, हा व्हिडिओ थोडा लेंदी झाला पण ठीक आहे, जे आम्हाला एक्सप्रेस करायचं होतं ते बऱ्यापैकी एक्सप्रेस केलं. अं, तुम्हाला कुठल्या गोष्टीवर डिस्कशन करायचं असलं तर कमेंट कमेंट्समध्ये हे करा, कमेंट करा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Will see. Bye.